आज आपण म्हणी या घटकांविषयी माहिती पाहू. तर म्हणी म्हणजे काय? दीर्घकालीन अनुभवावर आधारलेले छोटे मर्यादित स्वरूपाचे अर्थपूर्ण वाक्य म्हणजे म्हणी होय. म्हणी म्हणजेच अनुभवाची खाण. परंपरेने आपल्या पूर्वजांनी त्यांच्या जीवनामध्ये आलेले जे अनुभव आहेत त्यांचा साठा आपल्याला जो दिलेला आहे ते छोटासा असा शब्द समूह म्हणजे म्हणी होय. त्याचा आपण आपल्या वाचनात, बोलण्यात, भाषणामध्ये, लिखाणामध्ये सातत्यानं वापर करतो. त्याचीच काही उदाहरणं आपण पाहूया. पहिला आहे अडला हरी गाढवाचे पायधरी. काही वेळा मूर्खाची देखील विनंती करावी लागते. काही वेळा आपल्यापेक्षा कनिष्ठ असलेल्या माणसाला देखील महत्व द्यावं लागतं. यालाच अडला हरी गाढवाचे पायधरी असं म्हटलं जातं. दुसरा आहे नाव मोठे लक्षण खोटे. भपका मोठा परंतु वस्तुस्थिती त्याच्या विरुद्ध असणे याला नाव मोठे लक्षण खोटे असं म्हटलं. प्रयत्नांती परमेश्वर. असाध्य गोष्ट प्रयत्नांनी साध्य होते. आपल्याला अशक्य वाटणारी गोष्ट देखील प्रयत्न केल्याने शक्य होते. चौथा आहे बळी तो कानपिळी. बलवान माणूस इतरांवर हुकूमत गाजवतो. पद, प्रतिष्ठा, बळ याचा वापर करून काही जण आपल्यापेक्षा दुबळ्या व्यक्तीवर हुकूमत गाजवतात, त्याला बळी तो कानपिळी असं म्हटलं जातं. पाचवा आहे हातच्या काकणाला आरसा कशाला. प्रत्यक्ष दिसणाऱ्या गोष्टीला पुराव्याची काही गरज नसते. जी गोष्ट प्रत्यक्ष पुराव्यात दिसते त्याला पुन्हा पुन्हा आपल्याला सिद्ध करण्याची आवश्यकता नसते. त्याला हातच्या काकणाला आरसा कशाला असं म्हटलं जातं. या घटकावर, म्हणी या घटकावर आपल्याला काही प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये येतात. त्या प्रश्नांचं स्वरूप काय असतं हे आपण आता पाहू. प्रश्न पहिला आहे, खालील म्हणीसाठी योग्य अर्थ निवडा. म्हण आहे एक घाव दोन तुकडे. पर्याय आहेत एक, नसते लचांड मागे लावून घेणे. दोन, झटपट निकाल लावणे. तीन, एका घावात दोन भाग करणे. चार, संधीचा फायदा घेणे. एक घाव दोन तुकडे म्हणजेच कोणतीही जास्त चर्चा न करता पटकन लवकर निकाल लावणे किंवा निर्णय घेणे, त्याला एक घाव दोन तुकडे म्हटलं जातं. म्हणून पर्याय क्रमांक दोन झटपट निकाल लावणे हा या म्हणीचा योग्य अर्थ आहे.
दुसरा प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द वापरून म्हण पूर्ण करा. म्हणीसाठी वाक्यामध्ये कोणता शब्द अर्थपूर्ण होऊ शकतो तो आपल्याला पाहायचा आहे. आले रिकामी जागा मना तेथे कोणाचे चालेना. पर्याय एक पाटलाच्या, सावकाराच्या, प्रभूच्या, देवाजीच्या. हे सर्व शब्द आपण जर यामध्ये ला टाकले तर यातील अर्थपूर्ण शब्द असा होतो, आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना. म्हणून पर्याय क्रमांक चार देवाजीच्या हा शब्द या म्हणीसाठी योग्य ठरतो. तिसरा प्रश्न आहे, दिलेल्या अर्थावरून योग्य म्हण ओळखा. वाक्य आहे, गरजेपुरत्या गोष्टी घेऊन फिरता येणे. आणि पर्याय आहे एक गोगल गाय आणि पोटात पाय, दोन घर ना दार देवळी बिऱ्हाड, तीन विंचवाचे बिऱ्हाड पाठीवर, चार शिर सलामत तो पगडी पचास. गरजेपुरत्या गोष्टी घेऊन फिरता येणे या अर्थाची म्हण म्हणजे विंचवाची बिऱ्हाड पाठीवर. म्हणून पर्याय क्रमांक तीन हा या म्हणीसाठी योग्य अर्थ आहे आणि म्हणून तीन नंबरचा पर्याय हा बरोबर आहे. चौथा हा प्रश्न खूप महत्वाचा आणि अनेक वेळा परीक्षेमध्ये विचारला जातो की आकृतीतील म्हण ओळखून त्यातील आठवे अक्षर कोणते. आणि ळ का ती ळा च सा त को गा वा ळा उ असे अक्षर दिलेले आहेत. आता यावरून आपल्याला म्हण आधी तयार करायचे आणि त्यातली आठवं अक्षर कोणतं आहे ते शोधायचे. एक एक अक्षरापासून म्हण आहे, कोळसा उगाळावा तितका काळा. को ळ सा उ गा ळा वा ती त का का ळा त. या अर्थाची म्हण कोळसा उगाळावा तितका काळाच अशी तयार झालेली आहे. आणि आपण या ठिकाणी प्रत्येक अक्षराला क्रमांक दिलेले आहे. आपल्याला ऑप्शन मध्ये का, च, ती आणि त हे आहेत आणि आठव्या क्रमांकाचं जे योग्य अक्षर आहे ती, म्हणून पर्याय क्रमांक तीन हा या ठिकाणी ती हे अक्षर या आठव्या क्रमांकावर या म्हणीमध्ये येत आहे, म्हणून ते बरोबर आहे. अशा पद्धतीनं आज म्हणी म्हणी म्हणजे काय, म्हणी या घटकावर आधारित काही उदाहरणं, त्यांचा अर्थ, त्यासोबतच म्हणी या घटकावर परीक्षेसाठी उपयोगी असलेले नमुना प्रश्न आपण पाहिलेले आहेत. धन्यवाद.